पिक्चर नक्की युथ जनरेशननी बघावा मेन म्हणजे आपला इतिहास जाणून घेणे ही तरुणांना सर्वात मोठी गोष्ट हा असाच इतिहास चित्रपटांच्या माध्यमातून आपल्या समाजापर्यंत पोहोचतोय आणि बरोबर इतिहास पोहोचतोय अक्षरशः काटे काटे पूर्ण पिक्चर म्हणजे काही म्हणजे शब्दच नाही शब्द कमी पडतात पिक्चर एवढा भारी होता शेवटी डोळ्यातून पाणी येत होतं एवढा पिक्चर का जायला लागला लास्टचे सीन बघ वाटत नाही एवढे काही खास सीन आहे शवा म्हणजे आपली अस्मिता त्याच्यामुळे सगळ्यांनी बघितलंच पाहिजे जय भवानी जय शिवाजी जय शंभुराजी जय भवाय हाय माय नेम इस यश्री गाणश्री बेरोज ऍब्सोलुटली अमेझिंग and literally first day first show at 5:45 a.m expected hoga but it was brilliant the acting was mind blowing well we talk about akshay khanna first year because <laughs> i'm not a fan of his but the whole movie is only and only around with uh, vicky kaushal and akshay khanna we want akshay khanna to be back somewhere or the other Absolutely. yes I think it's a sure shot uh, Oscar entry for uh, you know action as well as a, uh, fabulous acting by Vicky. Hats off to him. I think he's surely going to bag a national award for this movie. Truly a spirited movie, and it actually makes every one of us feel so proud of a deep rooted culture and history and heritage. Yes. You know, Jai Bhavani and Jai really it's aeshwari yes what about uh, as a non-marathi person mm -hmm. was this like a first so actually um, this movie was brilliantly showcased for all cultures they even respected our heritage our culture and also praised mughals as well in the process so it was very uh, secular and uh, non-marathis can definitely watch this movie hindi hai, hai so no problem at all it it's great. it's it's basically an awakening call for all of us all of us simple as that what about the clothes and jewelry super oh awesome. amazing it was brilliantly showcased and the fashion i mean uh, raja maharaja or whatever the clothes were there the jewelries were there was ethnic you can say you know uh rings i've been watching the rings of the rajas and everything it, everything was all together the clothes the clothes you when you talk about the clothes it's superb it's cultured clothes simple as that even the set perhaps it looked so royal it looked so real even the shoot the direction everything was just absolutely perfect so each character has been played uh, given a role perfectly and they have played each each character has played a perfect role you know i don't know the names but ashutosh rana आय थिंक ही वॉज देअर यस सो ही प्लेड सुपर सुपरली इट वॉज नाईस गुड एक्सपिरियन्स मला आवडलं की त्यांनी जास्त काय बदलायचा प्रयत्न नाही केला लाईक अदर लाईक तानाजीमध्ये खूप बदललेलं तर याच्यात जास्त बदल नाही जाणवलं मला ते मला आवडलं खूप फार उत्तम पिक्चर त्यांनी सादर केलं आहे अँड स्क्रिप्ट खूप सुंदर लिहिली आहे क्रिएटिव्ह टीमचं अप्रतिम काम केलं आहे विक्की कौशलने खरंच खूप सुंदर काम केलं आहे आणि स्क्रिप्ट कोर स्क्रिप्टचा त्यांनी तसाच ठेवायचा प्रयत्न केला आहे आणि ऑडियन्सपर्यंत त्यांचे एफर्ट्स पोचले आहे सुंदर सगळ्या कलाकारांनी अभिनय केलेला आहे बॅकग्राऊंड म्युझिक स्क्रीन प्ले ऑन द पॉईंट आहे आणि हा असाच इतिहास चित्रपटांच्या माध्यमातून आपल्या समाजापर्यंत पोचतो आहे आणि बरोबर इतिहास पोचतो आहे ह्याचं खरंच म्हणजे दाद आहे त्यांना तर मूवी इन जनरल डायरेक्शन किंवा इफेक्ट्स खूपच सुंदर होते कुठल्याही मोमेंटला बोर झालं नाही हा पिक्चर नक्की यूथ जनरेशननी बघावा कारण की आजकाल हिस् महाराष्ट्राची हिस्ट्री वगैरे मुलांना माहीत नसते तर ॲटलिस्ट ह्या सिनेमा किंवा मूवी टाईपमधून त्यांना त्याच्याबद्दल कळेल मूवी खूप छान होतं जिथं एन्थुझियाझम वगैरे हवं होतं तिथं एन्थुझियाझम बघायला मिळालं आणि जिथं इमोशनल व्हायचं होतं तिथे इमोशनल झाले खूप छान केलं ॲक्टिंग वगैरे अबाउट इट बिकॉज द फिमेल लीड लाईक रश्मिका आय डिंट टोटली एन्जॉय द वाईब म्हणजे तिची जी वाईब होती ना ती मला नाही आवडली म्हणजे ॲटलीस्ट जी एक मराठी वाईब असते ना मराठी मुलगी ती वाईब तिच्यातून येत नव्हती बट ठीक आहे म्हणजे इतिहासात आपण येसुबाईंचं वर्णन पाहिलं आहे तेवढ्या ते, ते कॅरेक्टर तेवढं पोचलं नाही आपल्यापर्यंत जेवढं संभाजी महाराजांचं पोचलं किंवा एक कसं मनाला भेटणारं ते व्यक्तिमत्व होतं जसं येसुबाईंचं नाही पोचलं कुठंतरी थोडं तिथे कमतरता वाटला पण आ, विकी कौशल मराठीमध्ये बोलतो रणवीर सिंग रणवीर कपूर रणवीर सिंग बरोबर त्याचं कंपॅरिझन झालं बाजीरावचं मराठी कसं होतिक मराठी आहे त्यांनी आणि त्याचे उच्चार ड नीट येत होते म्हणजे असं कुठंही वाटलं नाही की काही चुकीचं होतं फक्त मला असं म्हणायचं की ठीक आहे कास्ट त्यांनी ठरवला तो ऑडियन्ससाठी ठरवला असेल कारण की त्यांना ऑडियन्स पाहिजे ठीक आहे त्याप्रमाणे तरी आपलं कल्चर त्यांच्यापर्यंत पोहोचेल बट येस चाललं असतं इफ त्यांनी मराठी ॲक्टर्स म्हणजे मराठी कास्ट केला असता तर असं येसुबाईंसाठी मग भरपूर कॅरेक्टर आपला मराठी कलाकार आहेत जसं की आता अमृता खानविलकर आहे किंवा सोनाली कुल सोनाली कुलकरी निर्णय अमोल कोलणे महाजन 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 पिक्चर लय छान आता खूप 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 छान वाटला पिक्चर आणि बघून त्या पिक्चरमध्ये असं फील झालं की आपण त्या ठिकाणी आहोत त्या टाईपचं मूवी होता म्हणजे विकी कौशलने खरंच छान ॲक्टिंग केली आहे एकदम वाटत होतं तसं की ॲक्च्युली ते संभाजी महाराजांचा रोल प्ले करत आहे मला पण सेम म्हणजे त्या काळामध्ये गेल्यासारखं वाटलं की म्हणजे समोर समोर म्हणजे युद्ध बघतोय आपण असं संभाजी महाराजांची जी, महारा जी, जी भूमिका केली ती एक्सलंट म्हणजे अंगावरती काटा आला का। हो, एंडिंगला एंड म्हणजे असं मी दहा मिनटापर्यंत सीटवरून उठलेच नाही मी बसूनच होते ते एकदम एकदम हार्ड टचिंग होतं लास्टला एकदम गुजबम्स आले अंगावर एवढा चांगला म्हणजे असं लास्ट मुवमेंट लय म्हणजे असं खूप ते म्हणजे एकदम इमोशनल होतं लास्ट मध्ये पिक्चर हो बघायला पाहिजे ऑबियसली ऑब्व्हियसली नक्की कुणाला माहीत नाही आहे ती, ती सगळ्यांपर्यंत पोचायला पाहिजे आणि आपल्या यंगस्टर्सला तरुणांना तर नक्कीच ही पिक्चर बघायला पाहिजे कारण दुसरीकडे आपण दुसरे पिक्चर्स बघायला जातो पण मेन म्हणजे आपला इतिहास जाणून घेणे ही तरुणांना सर्वात मोठी गोष्ट आहे की आपल्या इतिहासाची आपल्याला जाणीव असाली आपण ज्या संस्कृतीमध्ये राहत आहोत त्या संस्कृतीची पूर्ण माहिती तरुणांना यंगस्टर्सला आणि सगळ्याही लोकांना असावी सकाळी नाही बघितला आणि पिक्चरही बघायचा होता जॉब करायचा होता असं टाइम काढून बघावं लागतं की नाही आपला इतिहास आहे बघायच आहे सो कस पण बघा पण बघा चांगलं आयुष्यात कधी पावणे सहाचं पिक्चर बघितलाय का एक मूव्ही बघितलेली होती पण आता मला आठवत नाही की कोणती पिक्चर होती कारण लहान होतो भरपूर पण ह्या हा जो एक्सपिरियन्स आहे या मूवीचा तो मस्ट होता म्हणजे खूप हाईप झालेलो होतो ऑलरेडी आणि स्टोरी माहीत असल्यामुळे म्हणजे आपला इतिहास आहे तर आपल्याला माहिती असणं गरजेचंच आहे तर ते व्हिज्युअली बघणं खूप इन्स्पायरिंग होतं खूप आय ओपनिंग होतं आणि अक्षरशः काटे काटे पूर्ण पिक्चर म्हणजे काही म्हणजे शब्दच नाही शब्द कमी पडतात किती वेळ रडतो भरपूर वेळा भरपूर वेळा म्हणजे स्वतःला असं लपून जपून थांबवत होतो आणि रडत होतो भरपूर रडलो मी भरपूर रडलो ॲक्च्युली ऍक्टिव्ह कशी एक नंबर म्हणजे इवन विकी कौशलनी जे ॲक्सेंट धरला आहे म्हणजे अक्की पिक्चर हिंदीमध्ये आहे पण बोलताना हिंदी मराठी लोक कसं बोलू शकतात त्याचा जो ॲक्सेंट आहे तो एक खूप चांगल्या प्रकारे धरलेला आहे आणि इवन अक्षय खन्ना अक्षय खन्ना जे आहेत त्यांचा जो वॉक आहे लास्ट वॉक जे आहे तो वॉक पण असा म्हणजे त्यांनी परफेक्टली प्रत्येकाने कॅरेक्टर धरलेला आहे त्यांचा आणि फुलेस्ट म्हणजे जर का तुम्ही कोणाला हेट करत आहात कोणत्या कॅरेक्टरला तर तुम्ही पूर्ण मनापासून त्यांना हेट करताय आणि कोणाला प्रेम करत आहात तर पूर्ण मनापासून प्रेम करताय तर ते दाखवणं आणि ते आम्ही फील करणं ते खूप मोठी गोष्ट आहे गाण्यावरनं पिक्चरला खूप गाण्यानं पिक्चर पिक्चर खूप सुंदर खूप सुंदर म्हणजे अरिजित सिंग श्रेया घोषाल हे सगळे आपण लहानपणीपासूनच ऐकतो आहे म्हणजे मी तर ॲक्च्युली आणि मला खूप आवडलं गाणं मी म्युझिक क्षेत्रामध्येच आहे तर म्हणून ऐकणं आणि हा जो फुल एक्सपिरियन्स होता डॉल्फी ॲटमॉस फोर केचा एक नंबर एक नंबर मला खूप आवडला आणि प्लीज सगळ्यांनी ब ऐका गाणी ऐका आणि आए हा पिक्चर बघायला तर नक्कीच या आज पहिला दिवस आहे आज मे बी तुम्हाला जोर्सचे तिकीट मिळणार नाही तीन तीन दिवस ऑलरेडी बुक झालेले आहेत पण पुढचं आत्तापासूनच करून ठेवा हे मस्ट वॉच आहे माझं नाव रोहन सवासी आहे पिक्चर एवढा भारी होता शेवटी डोळ्यातून पाणी येत होतं एवढा पिक्चर का जायला लागला आविष्कार रेडके पिक्चर खूपच खास आहे रडो पिक्चर आहे लास्टचे सीन खूप वाटत नाही एवढे काही खास सीन आहे एवढं टॉर्चर लास्टला केलं ना ते अक्षरशः डोळ्यात पाणी येतं ते बघून ॲक्शन वगैरे कसे ॲक्शन मस्त आहे सगळं पिक्चर एकदम मस्त आहे खूप ऍक्टिंग वगैरे सगळे मस्त केलेले आहे संभाजी संभाजी महाराज खूप आवडला रश्मा गावांना एक नंबर काम आला येसुबाईचं कॅरेक्टर चांगले चांगलं प्ले केलं आहे त्यांनी बऱ्याच लोकांची टीका होती की विकी कौशल मराठी बोलत नाही नाही हो काहीच वाटलं नाही पिक्चर बघून असं काहीच फील आला नाही एवढं भारी त्यांनी ॲक्टिंग म्हणजे मध्ये घुसले होते ते ॲक्टर ॲक्टिंगच्या एवढा भारी त्यांनी कॅरेक्टर प्ले केला आहे खूपच छान मूवी आहे छत्रपती संभाजी महाराजांचा दैदीप्यमान इतिहास जर आपल्याला अनुभवायचा असेल चित्रपटाच्या माध्यमातून तर मी सर्वांना आवाहन करतो सर्वांनी हा चित्रपट पाहावा आपल्या राजाचा इतिहास सर्वांसमोर येईल आणि आपला राजा कसा होता काय होता तो काय आपल्यासाठी करून गेलेला आहे हे सुद्धा आपल्या लक्षात येईल त्यामुळं मी सर्वांना विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येने हा चित्रपट पाहावा जय भवानी जय शिवाजी जय शंभुराजी जे सीन्स आहेत ते पर्टिक्युलर माझे छान केलेले आहेत सगळ्यांनी आणि वर तर काय एकदम परफेक्टच आहे ॲज कम्पेअर्ड टू ॲक्शन तर जबरदस्त म्हणजे त्यात नो डाऊट बट म्हणजे आपण जे इमॅजिन करतो की म्हणजे महाराज आपले कसे होते त्यांनी एक्झॅक्टली म्हणजे त्यात दाखवले परत जे शेवटचे पर जे दाखवले त्यांचे जे चाय त्यांचे हाल झालेत स म्हणजे पर्टिक्युलर नखं काढणं असून ते छान दाखवले सगळ्यांनी बघितलं पाहिजे मूवी संभाजी महाराज कसं लगे खूप छान होता मूवी असं खूप जास्त इंटेन्स क्लायमॅक्स आहे त्याचा असं बऱ्याच जणांना इमोशनली तो झेपणार नाही बट आय वूड रेकमेंड की सगळ्यांनी बघायला पाहिजे कारण की मराठा हिस्ट्री अशी जास्त नाही दाखवत मूवीजमध्ये आणि हल्ली हे जे मूवीज येत आहेत तो डेफिनेटली एव्हरीबडी शूड वॉच इट इट्स अ नाईस विकी कौशल इज अमेझिंग इन द मूव्ही या या ही इज ऑल्सो फॅन्टॅस्टिक ही प्लेड कपडे कल्चर ज्वेलरी वगैरे खूप छान घेतली आहे सगळं इमोशन अशी खूप रॉ आणि व्हेरी अपिलिंग व्हेरी नाईस छावा म्हणजे आपली अस्मिता त्याच्यामुळं सगळ्यांनी बघितलंच पाहिजे आणि खरंच चांगलं आहे आपल्या हिंदू धर्मासाठी हिंदू संस्कृतीसाठी आणि सगळ्यांसाठी आपला धर्म वाचवला पाहिजे धर्म टिकवला पाहिजे या छाव्या फ्लिमधनं सगळं काही कळलं येणारा काळ पण आपला सुखकर पाहिजे आणि येणारा येणारी जी वेळ आहे ह्या पिक्चर दाखवून दिलेली काय वेळ येऊ शकते पुढची धन्यवाद